आवाज नमस्कार मी सेजल देशमुख आणि तुम्ही संध्या लाईफ महायुतीचे एकशे पन्नास मतदारसंघात यांनी गडबड केली असल्याचा आरोप आता उत्तम जानकर यांनी केलाय तर अजित पवार यांचा मतांनी पराभव झालाय पवार यांचे बारा एकनाथ शिंदे अठरा आणि भाजपचे सत्याहत्तर असे एकशे सात उमेदवार प्रत्यक्षात निवडून आले जयकुमार गोरे यांनी तीस हजार मते चोरली ते सुद्धा प्रत्यक्षात तेरा हजार मतांनी गोरे पडले असं आमदार उत्तम जानकर यांनी म्हटलंय जानकर हे आज शरद पवार यांच्या भेटीसाठी बारामतीत आले होते यावेळी त्यांनी माध्यमांशी बोलताना महायुतीने ईव्हीएम मध्ये फेराफार पुन्हा पुन्हा एकदा आरोप निवडणूक घेणार तर मी राजीनामा देतो घ्या पोटनिवडणूक असं म्हणत त्यांनी निवडणूक आयोग व न्यायालयाच्या भूमिकेवरच ही आक्षेप घेतलाय तर येणाऱ्या काही दिवसात राहुल गांधी शरद पवार यांच्यासोबत निवडणूक आयोगाकडे जाणार असल्याचंही त्यांनी म्हटलंय पवार साहेब मार्केटवाडीला येऊन गेल्यानंतर त्यांना साहेबांची भेट मार्केटवाडीच्या विषयानं ज्या ज्या पद्धतीनं आम्ही खोलामध्ये गेलो त्या पद्धतीनं ज्या बोट वरती मला एकतीस मतं दाखवलेली होती आणि त्यांना चारशे मतं दाखवली त्या ठिकाणच्या लोकांनी स्वतः येऊन प्रतिज्ञापत्र करून म्हणजे अपिडेव्हिट करून त्या ठिकाणी मला दिलेले मी निवडणूक आयोगाकडं आहे चार दिवसामध्ये राहुल गांधी आहेत पवार साहेब आहेत निवडणूक आयोगाकडं आम्ही जाणार आहोत आणि त्यांना ही सगळी प्रक्रिया दाखवणार आहोत शिवाय यामध्ये जी गडबड केलेली होती जी मध्ये कंट्रोल बॉक्स मध्ये गडबड करतात पण टेक्निकली आम्हाला ते समजून होती आमचं साधं म्हणणं आहे की व्ही व्ही मधून जी चिठ्ठी खाली टाकली जाते त्याला काळी जी ग्लास लावलेली आहे ती चिठ्ठी आमच्या हातामध्ये यावी आणि तुम्ही प्रिंट केलेली चिठ्ठी आमच्या हाताने त्यामध्ये टाकली म्हणजे ही निवडणूक पारदर्शकपणानं होईल आता जी निवडणूक घेतलेली आहे या या सरकारनं त्यामध्ये जवळजवळ दीडशे मतदारसंघामध्ये यांनी गडबडी केलेल्या आहेत यांचे मतदारसंघ किती आलेले आहेत पूर्ण सखोल माहिती काढल्यानंतर अजितदादा सुद्धा या मतदारसंघामध्ये वीस हजार मतांनी पराभूत जवळ अजित अजितदादानी त्यामध्ये एक लाख ऐंशी हजार जी मतं पडलेली आहेत त्यापैकी वन थर्ड म्हणजे तिनाशी एक दोनशे असं प्रोपोर्शन तिथं सुद्धा लावलेलं होतं त्यामुळं योगेंद्र दादांची मतं ऐंशी हजार अधिक सात अशी एक चाळीस आहेत आणि त्यांच्यामधली एकाऐंशी मधली त्या ठिकाणी साठ वाजा होतात एक वीस वरती दादा सुद्धा अजित दादाजी फक्त बारा आमदार या ठिकाणी या राज्यामध्ये निवडून आलेले आहेत त्यानंतर एकनाथ शिंदेचे फक्त अठरा आमदार निवडून आलेले आहेत बा आणि भारतीय जनता पार्टीचे सत्याहत्तर आमदार अशी मिळून सगळी मिळून संख्या त्यांची एकशे सात आहे आणि दोन तीन अपक्ष आहेत अशी एकशे दहा फक्त संख्या आहे आणि असा असताना यामध्ये जो सखोलपणाने मी अभ्यास केलेला आहे प्रत्येक मतदारसंघ वाईज अभ्यास केलेला आहे प्रत्येकाला काय लावलं त्या ठिकाणी जयकुमार गोरेच्या बाबतीमध्ये सुद्धा एकाच पाच असं प्रोपोर्शन त्या ठिकाणी लावण्यात आलं जयकुमार गोरेना मत आहेत एक लाख अठ्ठेचाळीस हजार था आणि त्या ठिकाणी गार्ग्यांना मत आहेत एक लाख तीन हजार तर त्या ठिकाणी त्यांची सुद्धा था तीस हजार मतं ही ह्या म्हणजे गार्गेंची त्यांनी सोडली त्यामुळे ती जर वजा केली त्यामधून तर गार्गे एक लाख तेहतीस हजारावरती असतात आणि जयकुमार जरी एक लाख एकतीस हजारावरती असतात ते दहा हजार मतांनी तिथे सुद्धा तेरा हजार मतांनी हे झालेलं आहे आणि प्रत्येक मतदारसंघ वाईज मी काढलेला काही ही मतदारसंघ मी त्यामध्ये तांत्रिकदृष्ट्या सगळ्या अंगाने त्याचा अभ्यास करतोय आता पवारसाहेबांची भेट झाली दिल्लीमध्ये राहुल गांधी पवारसाहेब आणि आम्ही सगळी मिळून त्या ठिकाणी निवडणूक आयोगाची भेट घेणार आहोत त्यांना हे दाखवणार आहोत आणि त्याच्यामध्ये तुम्हाला हातापाया पडून आम्ही तुम्हाला विनंती करतो की व्ही व्ही पॅटमधली चिठ्ठी आमच्या हातामध्ये आली पाहिजे आणि कोणत्याही परिस्थितीमध्ये ती घेतल्याशिवाय आम्ही राहणार नाही त्या सरकारनं राजीनामा देणार पाहिजे तुम्ही देत नसाल तर त्या माळशिरस मध्ये मी राजीनामा द्यायला तयार आहे त्या ठिकाणी पोटनिवडणूक ही घेतली पाहिजे आणि पोटनिवडणूक घेऊन आज तुमचं सरकार आहे तुम्हाला काल एक लाख आठ हजार मतं आम्हाला बघायचं आहे त्या तालुक्यामध्ये तुम्हाला वीस हजार मतं का सरकार असल्यानंतर एक एक चाळीस मतं होतात एक पन्नास होती तर आम्हाला आहे तुम्हाला त्या तालुक्यामध्ये वीस हजार मतं आहेत आणि त्यासाठी मी माझा राजीनामा द्यायला तयार आहे असं निवडणूक आयोगाला आम्ही लिखीपत्र तयार केलेलं आहे आज पवारसाहेबांकडे मी ते दिलेलं आहे साधारणपणे उद्धवजी ठाकरे पाच तारखेला सहा तारखेला मार्कडवाडीला येणार आहेत त्यानंतर पवारसाहेब वेळ राहुलजींची बसून घेतो म्हणले आणि त्या ठिकाणी जाऊन आम्ही हे सगळं करणार आहे आणि निवडणूक आयोगानं नाही ऐकलं ना निवडणूक आयोग हा हिनी नेमलेल्या शिपायासारखं काम करतो त्या ठिकाणी आणि सुप्रीम कोर्ट सुद्धा अतिशय भेदरलेल्या आणि दबलेल्या अवस्थेमध्ये परंतु ह्या सगळ्यांना या सगळ्यावरती कुणी ना कुणीतरी लढाई केली पाहिजे मात केली पाहिजे आणि ही लढाई आम्ही लढणार आहोत कोणत्याही परिस्थितीमध्ये हे लोकमताचं नसलेलं सरकार हे चार महिन्याच्या आतमध्ये तुम्हाला जमीन व्यस्त झालेलं दिसेल अशा पद्धतीची रचना आम्ही केली नाही तुम्हाला त्या बाबतीमध्ये बरोबर माझी चर्चा झाली पवार साहेबांबरोबर झाली व्हीव्ही पॅट मधली संख्या पहिलं मत आपण बटन दाबल्यानंतर ते कंट्रोल बॉक्स ला जात होता आता बटन दाबल्यानंतर ते पहिल्यांदा व्हीव्ही ला जात व्हीव्ही पॅट मधून कशा पद्धतीने चिठ्ठी छापली जाते साधारणपणे पहिल्यांदा कुणी गेला समजा घड्याळाच्या बटन दाबलं घड्याळ्याचं बटन दाबल्यानंतर तुम्हाला घड्याळाची चिठ्ठी दिसते त्या ठिकाणी लाईट लागली जाते आतमध्ये आणि ती जी काच आहे ती हिची आहे गॉगल ग्लास आहे त्यानंतर तुम्ही ह्याला तुतारी वाजवणाऱ्या माणसाला मत द्यायला चार लोक बरोबर गेली चारही मतं टाकली पहिल्या माणसाची जी चिठ्ठी छापलेली आहे ती तशीच ठेवली जाते दुसरा आल्यानंतर फक्त लाईट लावून दाखवली जाते की तुम्हाला कन्फर्म वाटतं की आपलंच ते ह्या म्हणजे व्ही व्ही हे फसवणुकीचं साधन आहे त्यामुळे कोणत्याही परिस्थितीमध्ये या म योगेंद्रदानी काही माघारी घेतलेली नाही व्ही चिठ्ठ्या आणि इकडं कंट्रोल बॉक्समध्ये दाखवलेला डिस्प्ले हा सारखाच असतो त्यामधून काही निघणार नाही त्यामुळं पैसे वाया घालवणे त्याच्या त्यातून आणि कुणाच निघणार नाही सगळे सगळ्यांनी ना आम्ही पैसे भरले त्यामधून काही निघत नाही आम्ही त्याच्याही ना। पुढं गेलोय आणि त्यामुळं ती एक स्टेप आमची माघारीची असली तर शंभर पटीने आम्ही पुढे गेलो अशाच माहितीसाठी आमच्या संध्या संध्यालाईव्ह चॅनलला लाईक ला, ला, शेअर आणि सबस्क्राईब करा